मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत युवा सेनेने बाजी मारत दहा पैकी दहा जागा जिंकलेल्या आहेत आणि यामध्ये महत्त्वाची भूमिका ज्यांनी बजावलेली आहे ते युवा सेनेचे सचिव, शिवसेनेचे सचिव Varun Sardesai आपल्यासोबत आहेत. वरुणजी, पहिल्यांदा तर तुमचं अभिनंदन आणि काय भावना आहेत, काय प्रतिक्रिया आहे?
अतिशय आनंद आहे. दहा पैकी दहा जागा जिंकताना किती आव्हानं आमच्या समोर होती हे आम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे या सगळ्या आव्हानांना तोंड कसं दिलं, या आव्हानांवर मात कशी केली हे देखील आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आता दहा पैकी दहा जागा जिंकून जल्लोष हा आम्हाला आमचं मंदिर असलेल्या मातोश्रीच्या अंगणात करण्या-, कर-, करता येतोय, यापेक्षा आनंद कुठल्याही मोठ्या शिवसैनिकाला नाही.
अ, न्यायालयीन लढाई झाली, राजकीय वादविवाद झाले, दोन वेळा स्थगिती झाली आणि त्यानंतर ही निवडणूक पार पडली.
नाही, न्यायालयीन लढाई ही काही एकदा नाही झाली, तब्बल दोन वर्षामध्ये पाच वेळा मी माननीय उच्च न्यायालयामध्ये गेलो, एकदा सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलो. ही निवडणूक कशी होणार नाही हे एकमेव उद्देश ठेवून राज्य सरकार, केंद्र सरकार काम करत, केंद्र सरकार नाही राज्य सरकार, मुंबई विद्यापीठ काम करत होतं. आभाविप असेल, शिंदे गट असेल, या सगळ्यांनी अनेक अडथळे आणले, पण आमचा, अ, विजय निश्चित असल्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री होती. आम्ही व्यवस्थित ती लढाई लढलो, आम्हाला न्याय मिळाला. निवडणूक झाल्यानंतर सुद्धा निकाल लागू नये म्हणून सुद्धा हे लोक दोन वेळा कोर्टात गेले, ती देखील केस आम्ही जिंकलो. काल निकाल लागला आणि आम्ही दहा पैकी दहा जागा जिंकलो.
कशा पद्धतीचं काम जे आता तुमचे जे सिनेटमध्ये निवडून आलेले उमेदवार आहेत ते विद्यार्थ्यांसाठी, पदवीधरांसाठी करतात?
नाही, निवडणुकीला सामोरे जात असताना आम्ही आमचा वचननामा हा मतदारांसमोर ठेवलेला, त्या वचननाम्याला आधारूनच आम्ही काम करू. विद्यापीठामध्ये शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, शिक्षक येथील कर्मचारी असतील, या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आमचे सगळे उमेदवार करतील. त्याचसोबत जे मूलभूत प्रश्न आहेत, जशी उपकेंद्र अजूनही उभारलेली नाही आहेत, कोर्ट कॅम्पस, कलिना कॅम्पस अजूनही तिकडे टेक्नॉलॉजी पाहिजे तशी स्टेट ऑफ the art नाही आहे, या सगळ्याच विषयांवर आमचे सिनेट सदस्य आवाज उचलतील.
तुम्ही आता गुलालानी माखलेले आहात, जल्लोष सुरू आहे, कार्यकर्त्यांची घोषणा आहे की सिनेट तो झाकी है, विधानसभा अभी बाकी है.
नाही, नक्कीच लोकसभेमध्ये युवा सेनेची, शिवसेनेची ताकद ही उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही दाखवून दिलेली आहे. आमच्या नऊ जागा जिंकून आल्या, नऊ जास्त की सात जास्त हा मला तर कधी विषयच कळत नाही, कारण नऊ जास्त असल्या कारणानंतर स्ट्राईक रेट स्ट्राईक रेट बोंबलतात. आता आमच्या दहा पैकी दहा आल्या, मग स्ट्राईक रेट शंभरचा झाला, मग आता काय उत्तर देणार? त्यामुळे आम्ही लोकसभा जिंकलो, त्यानंतर आम्ही पदवीधर जिंकलो, त्यानंतर आम्ही शिक्षक जिंकलो, त्यानंतर मिलिंद नार्वेकरांची आम्ही विधान परिषद जिंकलो, त्यानंतर आता सिनेटची दहा पैकी दहा जागा जिंकलो, आता एका महिन्यातली विधानसभा पण जिंकणार.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह मी देवेंद्र कोलटकर, N D T V Marathi, Mumbai.